रडतो आहे सारा Maharashtra. कालपासून आपण अगदी पाहत आहोत की मानसीयातल्या संवेदना जागे असणाऱ्या घरात, प्रत्येक घरात प्रत्येक माणूस रडत आहे. अगदी रात्रीसुद्धा संपूर्ण Maharashtra रडत असतानाच बातम्यांमध्ये दिसत होता. असं आतापर्यंत अनेक गुन्हे घडत गेले, खूप काही हैवानियत वाढत होती, परंतु काल मात्र चित्र पाहिलं तर प्रत्यक्ष अँकरसुद्धा बातमी देताना रडत होते. ही अशी पहिली घटना आहे Maharashtraत इतकी हादरवणारी आणि प्रत्येकाच्या आयुष्यातली ही पहिली हत्या असेल की ज्या हत्येचा प्रकार, संतोष भाऊंची जी हत्या झाली त्या हत्येचा प्रकार असा होता, प्रत्येकाच्या आयुष्यातली ही पहिली घटना असेल. कारण की इतकी हैवानियत आणि इतका क्रूरपणा आत्तापर्यंत कुठल्याही आईने असे क्रूर लेकरं जन्माला घातले नसतील. एवन ते दैत्य जरी असतील तरीही ह्या कालच्या पाहिलेल्या आपण फोटोवरून कमीच होते दैत्यांचे कृत्यसुद्धा असं म्हणायला हरकत नाही. काय असेल असे दोन दोन लोक आपण तिथं नेऊन बसवलेत कारभार करायला राज्याचा, आणि त्यांचीच कृपा होती की हे लोक इतके हैवान वाढलेत क्रूर. यांचे एकच आहे की ताठ आणि घमंडपणा की आमचे दोन दोन आहेत तिथं कारभारी, आमचं कुणीच काही वाकडं करू शकत नाही. आणि म्हणजे हे पदं घेणाऱ्यांना आणि हे पदं देणाऱ्यांना पण जाणीव असायला पाहिजे माणुसकीची थोडी. हा माणसांचा Maharashtra आहे, हा हिंस्र प्राण्यांचा Maharashtra नाही. इथं हिंस्र प्राणी नाहीत राहत गावागावात, इथं माणसं राहतात आणि माणसांचा कारभार करण्यासाठी तुम्हाला मंत्रालयात लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलेलं आहे. आणि तुमचे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष पदावरचे कार्यकर्ते त्या घटनेत सामील होतात. संतोष भाऊंच्या क्रूरपणे जीव घेता कार्यकर्ते आहेत तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते हे करत असताना तुम्ही ह्या अशा कार्यकर्त्यांना सांभाळता, यांना असे आदेश देता. असे क्रूर कार्यकर्ता काय असतो, जिथे आमदार गावात जाऊ शकत नाही रोज प्रत्येक माणसाच्या अडचणी सोडवण्यासाठी, तिथं कार्यकर्ता नेमलेला असतो आणि कार्यकर्त्यांनी त्या अडचणी सोडवायच्या असतात. पण इथे काय केलं, आमदार प्रत्येक गावात खून करण्यासाठी जाऊ शकत नाही म्हणून कार्यकर्त्यांवर जबाबदारी दिली खून करण्याची आणि निर्घृणपणे घराघरात जाऊन अगदी कोंबडे कापल्यासारखं माणसांना कापून काढताय. त्याही पलीकडे जास्त म्हणजे याचे शब्दसुद्धा शक्य नाहीत काय करावं. आणि हे सगळं होऊन म्हणजे पोलिसांनी आता कुठेतरी प्रत्यक्ष ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि न दबावाखाली यांचं प्रत्येक म्हणजे त्या आरोपपत्रामध्ये प्रत्येक वाक्य त्यांनी असं स्पष्ट लिहिलं. त्याच्यावरून हे कळतं की पोलीस आता हे काम करत असताना हे पूर्णपणे कृत्य बाहेर आणलेले. आता पोलिसांकडे एकच बाकी आहे काम, फक्त जो बडा नेता नाव त्यांनी जाहीर केलं होतं ते जाहीर व्हायचं, समोर यायचं, लोकांच्या समोर यायचं बाकी आहे. आणि हे सगळं येत असताना हे लोक फासावर जाणार हे पोलीस सांगत आहेत. हे सगळं फासावर जाण्याची तयारी चालू असताना सुद्धा इकडे यांचे वंशज, यांचे सोयरे धायरे, यांचे आपते, यांचे सगळे त्यांचे अजूनही टेटस ठेवतात.
सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. म्हणजे यांना सत्य म्हणायचे आणि खोटे कोण? संतोष भाऊ होते का मग खोटे? हे जर सत्य आहेत, हे सगळे अकरा जणांची यादी दिलेली, जर आज लटकायची यादी अकरा जणांची, ते सत्य आहेत सांगतात हे, आणि मग खोटे कोण? संतोष भाऊ होते का? हे ठेवायचं राहिले का आता टेटस फक्त या लोकांचं? आणि तरी ह्या लोकांना प्रत्यक्ष उचलायला पाहिजे सरकारनं जबाबदारीने या टेटस ठेवणाऱ्यांना सुद्धा, आणि त्यांच्या भेटीला फासावर न्यायला पाहिजे, त्यांच्या बाजूलाच यांना सुद्धा फाशी द्यायला पाहिजे. म्हणजे इथे चाललंय काय? अजूनही यांच्या मनातला घमंड उतरला नाही की आमचे दोन मंत्री अजूनही आहेत, म्हणजे यांचा घमंडच यांच्याकडून हे कार्य करून घ्यायले. आतापर्यंत संतोष भाऊंच्या प्रकरणाची चौकशी चालत असताना अनेक लोक आपलं योगदान देत होते, रस्त्यावर येत होते, लाखोंच्या संख्येने लोक घराघरातून कुठल्याही हैवानांची भीती न बाळगता लाखोंच्या संख्येने मोर्चात सहभागी झाले, स्टेजवर जाऊन लोकांनी भाषणं केले, त्यांना जीवाची पर्वा नव्हती का? पण आमचा माणूसच इतका चांगला होता, आमचा यांनी हिरावून नेलेला, त्याच्यासाठी कुणीही स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. स्टेजवर सुद्धा लोक धडकले आणि मोर्चात सुद्धा धडकले लोक, अजिबात जीवाची घरादाराची लोकांनी पर्वा केली नाही. परंतु यांच्यातले काही म्हणत होते, स्क्रीनवर घेत होते की आमच्या जातीला बदनाम करू नका. अरे बदनाम या अकरा लोकांनी केले, तुमच्या जातींना दुसऱ्या कुणीही बदनाम केलं नाही हे म्हणायला पाहिजे होतं, यांच्या घरी जायला पाहिजे होतं, यांच्या समोर जायला पाहिजे होतं, यांना स्क्रीनवर घ्यायला पाहिजे होतं. आमच्या जातीची बदनामी करताय म्हणून, आमची जात महान आहे म्हणून जातीभेद निर्माण केला असं दाखवून लोकां लोकांमध्ये गुन्हेगारांना तुम्ही जातीत गुंतवलं, आमच्या जातीचे आहेत तुम्हीच सांगितलं असं सांगताय तुम्ही, हे माणुसकीतलेच नाही, तुम्ही तुमच्या जातीतले म्हणा, आम्ही तर याला माणसाच्या जातीतले सुद्धा म्हणत नाही. उभ्या Maharashtra त माणुसकी असणारा कोणताच माणूस या क्रूर हैवानांना माणूस माणसाच्या जातीतला म्हणू शकत नाही. आज यांच्या कुटुंबांनी रस्त्यावर यायचं होतं, ह्यांनी जे कृत्य केले ना, आज म्हणायला पाहिजे होतं आम्हाला न्याय पाहिजे होता एकीकडे, आणि यांना सपोर्ट करणारी यादी आपण पाहिली तर सर्वप्रथम तो सदावर्ते यायचा, झिपऱ्या इकडून तिकडून झिपऱ्या हलवत सांगायचा की माननीय कराड साहेब, माननीय वाल्मिक कराड साहेब असा शब्द तो उच्चारायचा. आणि म्हणून हे एक एक लोक पुढे आले ना, म्हणून सामान्य घरातले लोक सुद्धा त्यांच्या समर्थनात उतरू लागले. यरी सामान्य घरातले लोक समर्थनात उतरू शकत नाहीत जातीचे म्हणून, कारण जात ही माणसाची जात असते, जात ही व्यवसायाची जात नसते. तर व्यवसायाच्या जातीनं तुम्ही सांगत होते आमच्या जातीतला आहे, अरे माणूस ही जात प्रथम आहे. पण त्या झिपऱ्या जेव्हा तो आला रस्त्यावरती तेव्हापासून हे साध्या साध्या घरातले लोक म्हणायला लागले, मोर्चात सहभागी व्हायला लागले की आम हं मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, पण आमचे साहेब आमचे साहेब आमचे अण्णा आमचे अण्णा करत त्यांचं समर्थन करू लागले. आणि समर्थन करायला काही वाटलं पाहिजे या लोकांना. आज तो कोण्या बिळात जाऊन बसलाय त्याबद्दल आज त्या सदावर्तेंनी प्रतिक्रिया द्यायला हवी होती की आज म्हणायला पाहिजे होतं माननीय, अरे हैवानांना गुन्हेगारांना तुम्ही माननीय साहेब म्हणता, तुमचे दात कसे थरथरत नाही, तुमची जीभ कशी तुटून पडत नसेल, अशा हैवानांचं समर्थन करताना एकीकडे आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या व्यासपीठावर बसतो आणि अशा हैवानांच्या भक्कम पाठीशी उभा आहे म्हणतो.
कशी जीभ झडत नाही. ज्ञानोबारायांनी यांची जीभ तेव्हाच कातरायला पाहिजे होती. अशा हैवानांचं समर्थन करता Maharashtraमध्ये समोरची पिढी जन्माला घालायची का नाही घालायची हा मातांना प्रश्न आहे. राक्षसिनींसारख्या राक्षसीं राक्षसांना जन्म द्यायला तिथेच त्यांना आता त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट, पुन्हा फासावर जाण्याची तयारी आहे, आता त्यांची तयारी चालू आहे यांना लटकवण्याची, आणि तिथे त्यांना व्ही आय पी डबे, व्ही आय पी ट्रीटमेंट. अरे त्यांना अन्न अन्न करून तडपवलं पाहिजे, शासनाचं पण कर्तव्य आहे. ज्या त्यांनी पाणी पाणी म्हणून संतोष भाऊंना तडपवलं तिथे त्यांना दोन दिवसातून एक पाण्याचा ग्लास द्यायला पाहिजे आणि चार दिवसातून एकदा अन्न द्यायला पाहिजे. ज्या दिवशी त्यांचं पोट अन्ना वाचून तडपडेल, पाण्या वाचून तडपडेल, त्या दिवशी त्यांच्या भावना जाग्या होतील, तोपर्यंत होत नाहीत. आज जरांगे पाटलांच्याच भावना एवढ्या का जाग्या झाल्या तर पंधरा पंधरा दिवस उपाशी राहिल्या म्हणून त्या संवेदना जाग्या झाल्या. इथं कुंटल कुंटल कोंबड्यांचे मटण खाऊन टाक्याच्या टाक्यात दारू पिऊन यांच्या भासना यांच्या भावना काय जाग्या होतील, म्हणून हे असे सैतानासारखे उतानले होते. यांना कमी नव्हती ना, यांच्या दारात कोंबड्यांचे अक्षरशः मांसाहाराच्या मरसडीच उभ्या राहून खाऊ लागले हे, आणि तेव्हाही त्यावरही यांचं भागलं नाही म्हणून यांनी माणसं तोडून खायला सुरुवात केली, माणसांचं रक्त खायला सुरुवात केली. आज अजित पवार सारख्यांनी तर श्राद्ध घालायला पाहिजे पक्षाचं, अक्षरशः त्यांच्या म्हणजे तालुका अध्यक्ष त्यांच्या पक्षाचे तिथे सेल्फी घेतात आणि ते काढतात आणि ते तसली हत्या करतात. केवळ अजित पवारचा प्रश्न नाही तर Maharashtraतल्या तमाम आमदारांनी आपल्या पक्षांचे श्राद्ध घातले पाहिजे, नदीत जाऊन ते सगळे कागदपत्र बुडवले पाहिजे, नाही जाळले पाहिजे, नष्ट केले पाहिजे. कारण सगळं चाललंय ना हे पक्षांमुळे चाललेलं आहे आणि या पक्षांच्या चिन्हाच्या पाठीमागे ना तुम्ही गुंडांना लपवत आहेत. जोपर्यंत तुम्ही या गुंडांना लपवत राहसाल त्या दिवशी तुमच्या घरात सुद्धा अशाच हिंसा घडतील एक दिवस. काल पाहिलं नाही रक्षाताईंच्या पोरीचं, कारण का तर हे हैवान पक्षाच्या नावाखाली आहे ना तुम्ही यांना पाठीराखण करत आहात. यांची दहा दहा अकरा अकरा वर्ष झाली यांनी खून केल्याचे आरोप आतापर्यंत आहेत, पण त्यांना कधीही अटक झाली नव्हती. आता जे अकरा गुन्हेगार आहेत त्यांच्यावर खुनांचे आरोप असल्याचे म्हणजे गुन्हे दाखल असल्याचे यांच्यावर ते अकरा अकरा वर्षाचं रेकॉर्ड आहे, पण कधी यांना अटक नव्हती. का अटक नव्हती यांना? तर यांना पाठीशी घालत होते. आज म्हणतात की इतक्या दिवस सांगितलं की राजीनामा देणार नाहीत, आम्ही घेणार नाहीत, कारण तो व्यक्ती दोषी नाही, आमचे मंत्री दोषी नाही, एक नाही दोन दोन मंत्री दोषी आहेत आणि केवळ दोनच नाही, त्या जातीतलेच नाही, मराठ्यांचे मंत्री दोषी असतील तरी त्यांना खेचून लाता घालून बाहेर काढा, कुठल्याही समाजाचे असतील आणि कुठल्याही समाजाचे मंत्री आणि आमदार गुंड पाळत असतील तर लाता घालून हाकला त्यांना बाहेर. त्याच दिवशी ज्या दिवशी हाकलल्या जाईल त्याच दिवशी इथली माता भगिनी, इथला माणूस, इथलं वृद्ध माणसं, लहान लेकरं सगळे सुखाने जगतील. काय करताय तुम्ही दोन कोटीच्या खंडणीसाठी फक्त? अरे चार चार हजारची करोडोंची संपत्ती तुमच्याकडे आणि चार हजार करोडची संपत्ती असून दोन कोटी कुठे ठेवणार होते? आणि एवढ्या अकरा जणांमध्ये अजूनही त्यांच्या लिस्टमध्ये आरोपी असतीलच, पण अकरा जणांमध्ये हिसाब केला तर दोन कोटीतले किती वाट्याला येणार होते? आणि दोन कोटी एका सेकंदातही प कमवू शकतं माणूस, पण हा जीव माणूस कमवू शकत नाही, कारण तो गेलेला जीव संतोष भाऊंचाही येऊ शकत नाही आणि तुमच्या आता फासावर जाणार आहे तेही पुन्हा मिळू शकत नाहीत. म्हणून पैशांना काही जाळता का? एवढे पैसे ठेवता कुठं? अरे प्रत्येक शहरात एवढाले बंगले घेतले, त्या घरात राहायला कुणी नाही, कुलपं लावून ठेवले तुम्ही, दाखवायले पुन्हा तेच आम्ही राहत नाही म्हणून सांगता. अरे मग घेतले कशाला? लोकांचे जीव मारून तुम्ही खंडण्या करून बंगले घ्यायचे आणि बंगले घेऊन त्याला कुलपं लावून ठेवायचे आणि माणसं मारायचे. अरे घेऊच नका ना. एकीकडे लोक रस्त्यावर आहेत, त्यांना खायला प्यायला अन्न नाही, आणि एकीकडे तुमच्या घरात राहायला माणूस नाही, माणसं मारून घरं घ्यायले. कशाला पाहिजे एवढा संपत्तीचा हाव? श्राद्ध घाला त्या संपत्तीचं. अरे आता तुम्हाला फासावर दिल्यानंतर तुमच्या संपत्तीतून तेरवी घालायला सुद्धा तिथे येईल का कोणी? तुमचा नातेवाईक सुद्धा यांची तेरवी घालणार नाही. म्हणून बाकीच्या स्टेटस ठेवणाऱ्यांना, छपऱ्यांना, सगळ्यांना एक काळजी घ्या की तुमचा नंबर फासावर लागणार नाही, कारण या देशामध्ये मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना रस्त्यावर यायला भाग पाडू नका, नाहीतर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री हतबल होतील, रस्त्यावर येतील आणि स्टेटस ठेवणाऱ्यांना सुद्धा उचलून स्वतः फासावर लटकवतील. इथपर्यंत अद्दल चालले तुमची, इथपर्यंत तुमची म्हणजे पोहोचायलेत कसे की फक्त आमदारांच्या जीवावर तुम्ही. आमदारांनी कामं काय करायची असतात आणि आमदार सध्या करतायत काय? सगळ्यात जास्त ह्या टोळ्या प्रत्येक तालुक्यात आमदाराचे आहेत. प्रश्न फक्त बीड जिल्ह्यातला नाही, संपूर्ण Maharashtra त तर आहेच, देशातही असेल. आमदारांनी एक काळजी घ्या, तुम्ही लोकांच्या कल्याणासाठी आणि लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला ठेवण्यात आलेले. लोकांना आता भाग पाडू नका, आता राजीनामा देऊ नका. आता लोकच येऊन कुलूप लावतील मंत्रालयाला, लोकच येऊन कॅबिनला कुलूप लावतील. काय चाललंय तुमचं? तुमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा खुर्चीवर बसू देणार नाहीत लोक. तुम्ही इतकं लोकांना संतप्त केलंय. रात्रीपासून Maharashtra तला माणूस झोपलेला नाहीये. सकाळी उठलं तर प्रत्येकाचे डोळे रडून लाल झालेले होते. का झाले होते? तर असं कधीही घडू शकत नाही. आज कशाला राजीनामा लिहिताय? आज तुम्ही लिहूच नका. लोक पुनश्च रस्त्यावर येतील आणि मंत्रालयाला टाळे ठोकतील आणि लाता घालून तुम्हाला बाहेर काढतील. काय चालवले ह्या Maharashtra मध्ये? इतकी क्रूर हत्या. चार वर्षाचा संतोष भाऊंच्या भावाचा मुलगा अण्णा परत आल्यावर मी शाळेत जातो म्हणतो. काय काय विचार सांगणार आहेत तुम्ही त्या लेकराला? आता तुमच्याकडे आहेत का शब्द त्या लेकराला सांगायला? तुमचा अण्णा आम्ही या प्रकारे घेऊन गेलोत म्हणून आहे का तुमच्या मंत्र्यांकडे? हाच मंत्री हा धनंजय मुंडे काही दिवसापूर्वी म्हणत होता, माझ्या चार वर्षाच्या मुलीला काय वाटत असेल शाळेत, तिच्या मैत्रिणी काय म्हणत असतील. आज चार वर्षाचा धनंजय देशमुख भाऊंच्या मुलाला तू काय सांगणार आहेस की तुझा बाप परत येणार आहे का नाही म्हणून? हे कधी तुमच्या डोळ्यातून अश्रू येत नाहीत? कोयत्यांचे संदेश तुमच्या मंत्र्यांनी दिले आणि काही दिवसामध्ये हत्या झाली. शरम कशी वाटली नाही? तुमच्या लेकरांना पाठवायचं होतं, मग खून करायला पाठवायचं होतं. सामान्य घरातले लेकरं उचलले, झो झोपडीतले पत्राचे शेड असणाऱ्या लेकरांना तुम्ही गुंड बनवलं आणि आज तो फासावर जाताना तुम्ही जायला पाहिजे होते. आणि ह्या Maharashtraमध्ये गुन्हेगारी करणाऱ्या सगळ्या हैवानांना एक आहे, विचार करा की तुम्ही ज्यांच्या जीवावर ही गुंडगिरी करत आहात, ज्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या जीवावर जी गुंडगिरी करत आहेत ना, हे मंत्री फासावर जात नाहीत, शेवटी तुम्हाला फासावर जावं लागतं. आता ही मुंड्यातली, या दोन्ही मुंड्यातली एकही मुंड्या तिथं फासावर जाणार नाही, लटकावं लागतं. आता जे आरोपी म्हणून तिथे अटकले त्यांनाच लटकावं लागणार आहे. मग काय केलं तुमच्या मंत्र्यांनी तुमच्यासाठी? तुम्ही इतकी गुंडगिरी केली ना त्यांच्यासाठी, आमदारांच्या जीवावर तुम्ही गुंडगिरी केली ना, मग आता आमदारांनी फाशीवर जायला पाहिजे आणि त्या बाकीच्यांना सोडायला पाहिजे. मी माझ्या गळ्यात फास टाका म्हणायला पाहिजे. मग का का हे पुढे येत नाही? तर हे फक्त वाईट कृत्य करून घेतात आणि मागं बसतात. संतोष भाऊंना न्याय पाहिजे असेल तर आता हे असले सगळे कारनामे आणि यांनी ह्या सगळ्या आमदारांनी Maharashtraमध्ये आपल्या गुंडगिरी टोळ्या समाप्त करायला हव्यात. श्राद्ध घाला त्या टोळ्यांचं श्राद्ध, आणि लोकांना गुंडगिरीचे पैसे देण्यापेक्षा त्यांना दोन पैशाचं जागजागी काम द्या आणि सुखाने त्यांच्या गावात राहू द्या. हीच संतोष भाऊंना खरी श्रद्धांजली आहे, दुसरी श्रद्धांजली होऊ शकत नाही. तुमचा राजीनामा घेतल्यामुळे संतोष भाऊंना श्रद्धांजली मिळू शकत नाही ना, तुम्हाला काहीही केलं तर संतोष भाऊंना श्रद्धांजली मिळू शकत नाही आणि संतोष भाऊंचा जीवही परत येऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या गुंडांच्या टोळ्या बरखास्त करा आणि त्यांना चांगल्या कामाला लावा, हीच खरी श्रद्धांजली संतोष भाऊंना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.